बातमी पुण्याहून. इथे पोलिसांनी 1 कोटी रुपयांची रोख रक्कम पकडली आणि ती सुद्धा चलनातून बाद झालेल्या 1000 आणि 500च्या नोटांच्या स्वरूपात. अंकेश अग्रवाल या युवकाकडून ही रक्कम जप्त करण्यात आली. 1,11,46,000 एवढी ही रक्कम आहे. पुणे पोलिसांच्या दरोडा प्रतिबंधक पथकानं ही कारवाई केली. पकडण्यात आलेली रोख रक्कम ही काळा पैसा असावी असा संशय पोलिसांना आहे. ही रक्कम अग्रवाल यानं बदलण्यासाठी आणली होती अशी माहिती पोलिसांना मिळाली. अंकेश अग्रवाल हा इस्टेट एजंट आहे. अंकेश अग्रवालला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. तसंच या प्रकाराची माहिती आयकर विभागाला सुद्धा देण्यात आली.
अंकेश अग्रवाल, वय वर्ष 34, राहणार खडकी, या तरुणांकडून 1,11,46,000 नोटांची कॅश ताब्यात घेण्यात आलेली आहे. या नोटांचा हिशोब त्याला सांगता आलेला नाही. ही कॅश ही कदाचित मध्यस्थामार्फत बदलून घेण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालले असावेत, याचा तपास क्राईम ब्रँचकडून करण्यात येत आहे आणि सध्या ही कॅश ताब्यात घेण्यात आलेली आहे.